शेतकऱ्यांना वारंवार पडणारा प्रश्न म्हणजेच कर्जमाफी. कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न निर्माण केलेला हिवाळी अधिवेशन सध्या चालू आहे आणि शेवटचं सत्र आज चालू आहे आणि या शेवटच्या सत्रामध्ये विरोधकाच्या माध्यमातून कर्जमाफी कधी होणार आणि किती लाखापर्यंत होणार, नेमकं कोणत्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार, हे सरकार कर्जमाफी करणार आहे का, असे प्रश्न विचारले असता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या सत्रामध्ये उत्तर देत असताना मुख्यमंत्री स्वतः सांगितलेत की तीस जून पूर्वी कर्जमाफी होणार आणि त्यांच्या माध्यमातून काय सांगण्यात आलेले आहे, यापुढील कर्जमाफी कोणाला मिळणार याबद्दल थोडक्यात त्यांच्या शब्दात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
अध्यक्ष महोदय, या निमित्ताने कर्जमाफीच्या संदर्भातला मुद्दा देखील या ठिकाणी आला आणि राज्य सरकारने हे कमिटमेंट केलेलं आहे. हे खरं आहे की आता आपल्यावर जो काही अतिवृष्टीचा ताण आला त्यामुळे थोडंसं बजेट आपलं अडचणीत आहे. या सगळ्या गोष्टी असल्या तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची या संदर्भात आपण निर्णय हा घोषित केलेला आहे. त्या संदर्भात एक समिती आपण तयार केली आहे की कुठल्याही परिस्थितीत कर्जमाफीचा फायदा हा शेतकऱ्याला झाला पाहिजे, तो बँकांना होऊ नये. आणि कर्जमाफी झाल्यानंतर आपण बघा, आता एक प्रकारे ही परिस्थिती पण कुठेतरी विचारणीय आहे की आपण सतराला कर्जमाफी केली, आपण वीसला कर्जमाफी केली, तरीही आपला शेतकरी हा आज कर्जमाफी मागतोय. याचा अर्थ कुठेतरी आपल्या नियोजनात अडचण आहे, आपल्या कर्जमाफीतही आणि आपल्या एकूण शेतकऱ्याच्या परिस्थितीतही आहे. आणि म्हणून एकदम याच्यावर उपाययोजना येणार नाही, पण हळूहळू टप्प्याटप्प्यानं काय उपाययोजना करता येतील आणि मग त्या उपाययोजनातला एक भाग म्हणून कर्जमाफी, अशा पद्धतीनं ही समिती काम करते. आणि आपण ज्याप्रमाणे घोषित केलाय की एक जुलैपर्यंत आपण ही जी काही कर्जमाफीची आपली योजना काय असेल या योजनेच्या संदर्भातले सगळी घोषणा आपण त्या ठिकाणी करू, हे देखील या निमित्ताने या सभागृहाला मी सांगू इच्छितो.
त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की कर्जमाफी ही नक्कीच होणार, आमच्या सरकारने दिलेला शब्द त्याबद्दल सविस्तर जी आरही काढला आणि त्याबद्दल दहा सदस्यांची समितीही गठीत करण्यात आली, त्याबद्दलचा अभ्यास त्यांचा चालू आहे, अहवाल आम्हाला एप्रिल महिन्यामध्ये देणार आहेत, अशा प्रकारचं विशिष्ट त्यांनी वक्तव्य केलेले आहे. त्याचबरोबर तीस जून पूर्वी आम्ही कर्जमाफी नक्कीच करणार आहोत, शेतकऱ्यांना हा दिलेला शब्द आम्ही नक्कीच पाळणार, शेतकऱ्यांची नक्कीच कर्जमाफी होणार, पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट वेळोवेळी तुमच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तो तुमची व तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.